राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव बंधनकारक असेल. तसंच बंद पडलेल्या 58 गिरण्यांमधील कामगारांना घरकुलं देण्यात येणार आहेत. अयोध्येत महाराष्ट्र अतिथीगृहाच्या बांधकामासाठी भूखंड घेतला जाणार आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीत कोणकोणते महत्त्वाचे निर्णय झाले त्यावरती एक सविस्तर नजर टाकूयात. मुंबईत 300 एकर जागेत जागतिक दर्जाचं सेंट्रल पार्क उभारलं जाणार आहे. MMRDA प्रकल्पांसाठी 24,000 कोटींची शासन हमी देण्यात आली आहे. बंद पडलेल्या 58 गिरण्यांमधील कामगारांना घरकुलं दिली जातील. जीएसटीत नवीन 522 पदांना मान्यता देण्यात आली आहे. अयोध्येत महाराष्ट्र अतिथीगृहासाठी बांधकामासाठी भूखंड घेतला जाणार आहे. शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव बंधनकारक असेल.